CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
खिंवसरा पाटील शिक्षण संकुलनात उमटले तुळशी विवाह मंगळाष्टक व लहू वंदनेचे सूर. बालदिनानिमित्त विद्यार्थ्यांनी केली आनंदाची लयलूट. चौदा नोव्हेंबर क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे व भारताचे माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती व तुळशी विवाह असे कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. यावेळी इयत्ता पाचवी मधील आर्या पवार व इयत्ता चौथी मधील दीक्षा सरवदे यांनी बाल दिनाची व पंडित जवाहरलाल नेहरूंची माहिती, तर इयत्ता चौथी मधील विराट वाघमारे या विद्यार्थ्याने क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची माहिती सांगितली. शिवाजी पोळ यांनी क्रांतिगुरू लहुजी साळवे यांचे कार्य गौरव व्यक्त करणाऱ्या सुरेल गीताद्वारे अभिवादन केले. मुख्याध्यापक नटराज जगताप यांनी दोन्ही महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून त्यांची माहिती सांगितली, त्यांचे कार्य विद्यार्थ्यांना सांगितले. इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी लहान वर्गातील विद्यार्थ्यांसाठी अनेक गमतीदार मनोरंजक खेळांचे स्टॉल मांडले होते. हे मजेशीर खेळ खेळताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. मैदानात उभारलेला मंडप, सगळीकडे फुगे, आकर्षक सजावट यामुळे जणू बालजत्रा भरल्याचा आनंद सर्वांनी घेतला. या बालजत्रेतील जादूगरी, सोनपरी, विदूषक यांची वेशभूषा केलेले विद्यार्थी आणि चमकदार भेलपुरीचे स्टॉल, गमतीदार खेळ हे बाल जत्रेचे आकर्षक ठरले. अनेक खेळ खेळत असताना शिक्षकांनी आपापल्यातील बालमनाला उजाळा दिला. सायंकाळी मंडपामध्ये तुळशी विवाहाची लगबग सुरू झाली. सनई व मंगलाष्टकाच्या सुरांनी वातावरण मंगलमय झाले. या विवाह सोहळ्यात पालकांचीही उपस्थिती होती. सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी मिळून या सर्व कार्यक्रमाचे नियोजन संयोजन उत्तम प्रकारे केले. CT India News साठी प्रतिनिधी शकील मनियार.